पाहिजे. Malhar Certificate नाव या सर्टिफिकेशनला पाठिंबा देणाऱ्या विश्वस्त मंडळाचा, या सर्टिफिकेशनला पाठिंबा देणाऱ्या विश्वस्त मंडळाचा येळकोट येळकोट सदानंदाचा. कुलदैवत 12 बलुतेदार 18 पगड जातीचं आराध्य दैवत असणार श्री खंडेराया, श्री मल्हार, श्री मार्तंड यांच्याविषयी विद्यमान मंत्री निलेश राणेंनी जे भाषणामध्ये वक्तव्य केलं की आम्ही मल्हार सर्टिफिकेशन प्रत्येक मटणाच्या दुकानांना देणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम भाविकांची त्या ठिकाणी तीव्र संताप उमटला. जेजुरीकर, खांदेकरी, मानकरी, पुजारी यांच्याही वतीनं निषेध चालू झालेला आहे. ज्या विश्वस्त मंडळांनी अतिशय चुकीची भूमिका घेतली त्यांच्या बाबतही जेजुरीकर लवकरात लवकर निर्णय घेणार. निश्चितच विश्वस्तांनी गावकऱ्यांना, भाविकांना, पुजाऱ्यांना याबाबत सर्वप्रथम विश्वासात घ्यायला हवं होतं, पण मनमानी कारभार करून त्या ठिकाणी तुम्ही पाठिंबा दर्शवला. निश्चितच विश्वस्त मंडळाचा सुद्धा आम्ही निषेध करतो. वेळ पडली मुख्यमंत्री महोदयांना भेटू, वेळ पडली नितेश राणेंना त्या ठिकाणी निवेदन देऊ. मी आपल्या याच माध्यमातून सांगतो, लवकरात लवकर माझ्या खंडेरायाचं, माझ्या मल्हारीचं, माझ्या मार्तंडाचं नाव चुकीच्या ठिकाणी देऊ नका. एखाद्या मोठ्या योजनेला नाव द्या, एखाद्या मोठ्या चांगल्या विकास कामाला नाव द्या, परंतु मल्हारी मार्तंड हा पूर्ण शाकाहारी दैवत आहे. भरीत रोडग्याचा त्यांना नैवेद्य दाखवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे मटण, मच्छी, मांसाहाराबाबत Malhar Certificate नाव त्वरित रद्द करावं हीच मी विनंती करतो. आणि या विश्वस्त मंडळाने जी भूमिका घेतली त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद. जय मल्हार.
उपस्थित सर्व जेजुरीकरांचं मी स्वागत करतो की चांगल्या कामासाठी आपण एकत्र आलेला आहात. महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे खंडेरायाच्या जेजुरीमध्ये काल जो निषेध झाला, 2 विश्वस्तांनी पाठिंबा दिलाय, 5 विश्वस्तांनी त्याला विरोध दाखवलाय. परंतु ही चांगली गोष्ट नाही की जो विश्वस्त खेडेकर साहेब असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, त्या चौघांनी दाखवले की Malhar Certificate तुम्ही सर्टिफिकेट देताय हे चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु ते कोणत्या घटनेसाठी देताय, कोणत्या उद्देशासाठी देताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही Malhar Certificate देत असताना होणाऱ्या ज्या बकऱ्या असतील, कोंबड्या असतील, हत्या होणार आहे. कारण खंडोबा हा पूर्ण शुद्ध शाकाहारी देव आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं मटणाचं जेवण लागत नाही. पूर्ण शाकाहारी असल्यामुळे पुरणपोळीचं नैवेद्य चालतो. त्यामुळं जेजुरीकरांच्या वतीने या ठिकाणी निषेध दर्शवण्यात येत आला आहे. धन्यवाद. आणि झालेली जी देशमुखांच्या संदर्भातील जी घटना आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि त्यांना मला असं वाटतं की 100% त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. सर्व जेजुरीकरांनी या ठिकाणी त्यासाठी आंदोलन केलं, त्याबद्दल जेजुरीकरांच्या वतीने देखील सर्वांना पुन्हा एकदा त्या नराधमांना, ज्यांनी हे कट रचना केलेली आहे, त्यांना या फाशीच्या घटनेमध्ये शासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. धन्यवाद.